गेलोय आणि बारी असून वाकान बघलोय. बघलय तर का नवरो अगदी बरो असो काठियासारखो होतो लुकडो, सफेद टोपी घातलेले, सफेद सदरो घातलेले, धोतार घातलेले. पण शिरा पडली काय सांगा भावाजीन तुमका, त्याच्या धोतरासून ना मागसून चला होते ते सगळे लोक दिसा होते माओ. मी म्हटलं मरांदे बिचाराकडे याकच धोतार असा. कसो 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 दारा समोर इलो इलो तर का बाबान माझ्या वय घातलेल्या, वय घातलेल्या म्हणजे खेका ते राजा माशावाले त्यांची रेडका येतात ना, म्हणून बाबान वय घालून ठेवलेल्या. वय घालून ठेवल्यान खंय तो आकाडो वंडाळू गेलो आणि ह्याचा झोतार त्याच्यात अडकला. अडकल्या बरोबर शिरा पडली ती वयात पेटून टाकले. पेटून टाकल्यावर बाबा मी काय सांगायचा भावाजीनू, बाबा ह्याच्या बरोबर माका लगीन करूचा नाही. चढवा काय झाला? अरे बाबा ह्यांना घरात यावच्या आधी वय पेटले ना, उद्या घरात इल्यावर काय काय पेटीत आमका वयात लगीन मोडून टाकलं. त्याच्यानंतर तिसरी स्वर्ग दिली. तिसरी स्वर्ग दिल्याबरोबर बाबान माका सांगले तयारी बियारी केलंय. पोरगो इलो इलो अगदी बसलो बघलाय तर का बाकी अगदी बोरो टुमटुमीत खाऊन पिऊन घोपळ्यासारखो मात्र, पण शिरा पडली त्याच्या डोक्यावर केसच ना. केस नाही म्हटल्यावर जाऊ दे, केस नाही तर फायदो हा. वहिनी काय फायदो? येदी येदी पोरा झाली ना, आये माका खेळाक जाऊचा, बाबा माका खेळाक जाऊचा, बोमटत रवतो, ती घरातच थारतली. कसे काय भावाजीनू माका सांगा. घोवाच्या घालायचा डोक्यावर तेल आणि पोरांका बसवायची बापाशीच्या डोक्यात आणि घसरगुंडी म्हणून खेळताली मावो, तोय मोडून घातलंय. त्याच्यानंतर चौथी स्वर्ग दिली. चौथी स्वर्ग धानल्यानी ते मुरारी गावडे ते माता बरे हा, ते अरुण नारियांसारखे ना, त्यांचा माता बरा जमता. त्यांनी हाणल्यानी तो पोरगो माका बरो जमलो. बाबाक सांगलंय बरा बरो पोरगो. हिलो अगदी बसलो बसलो आणि माझ्याकडे बघून हसलो. हसल्याबरोबर माका काय वाटला, मी हा बेगीन बेगीन घरात धावत गेलोय, पिठाचो डबो उघडलोय आणि थोडा पीठ थापलंय तोंडात. खेका शिरा पडली तेव्हा पावडर नाही होती ना, ऐकलास भावजीनू, थापलंय आणि बाहेर इलय. बाहेर इलय तर का परत असलो, परत असल्यावर परत गेलोय, परत थोडा होता तर थापलंय आणि बाहेर इलय. बाहेर इलय आणि होय म्हटले मरांदे किती जाणी येऊन माका बघून जातोय हा, म्हणून ते कसं तरी लग्नाक तयार झाले. तयार झालंय तर का, तयार झालाय तर का शिरा पडली भावाजीनू माका तेव्हा माहिती नाही ना, माझ्या घोवा घेऊची सवय ती. हं?
तेव्हा माहिती असतं तर लगीनच केलं नसतं. बघूचो तेव्हा ह्यांचो सदीना नागो वाढवलं. हं? आता माझ्या बरोबरच होते, खडे गेल्यावर काय माहिती. हा मेळाव्याक जावचा मेळाव्याक जावचा माका सांगा होते. काय हो गेलास तरी कडे? ओ फकल्या गेला खंय? ओ फकल्या माका सांगल्या.